हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, सीताकांत स्मरण जय जय राम, हनुमंत महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम, सीताकांत समन जय जय राम, रामकृष्ण हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री रामचंद्राय नमः. पुढते वाळीची आसंत्रासी, सुग्रीव सांगे श्रीरामापाशी, हृदयत राज्य गुप्त वनवासी, ते ते आम्हाशी मारू धावे. श्रीराम जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी.
श्रीराम जय राम जय जय राम कृष्ण हरी.
पुढते वाळीची संत्रासी, सुग्रीव सांगे श्रीरामापाशी, हत राज्य गुप्त वनवासी, ते ते आम्हाशी मारू धावे.
नाथ महाराज आपल्याला सांगतात, या ठिकाणी भगवान परमात्म्यासमोर राजा सुग्रीव आपलं मनोगत सांगतो की वाळीला भिवून आम्हाला लांब राहावं लागत होतं आणि भेटल्यामुळं तो मारतय की काय म्हणून आम्ही भीतीने लपून बसत होतो असं सांगतात.
आम्ही जावे जेथ जेथ, वाळी मागे धावे तेथ, आमचा करावया जीवघात, वैर पोटात दृढ धरिले.
वाळीनं एवढं वैर आमच्यावर धरलं होतं, आम्ही ज्या ज्या ठिकाणी जावं त्या ठिकाणी आमचा शोध काढायचा आणि आमच्यावर माराय टपत होता.
वाली भय भयभीत होरात्रा सो गुप्त, पाळती होनिया तेथ, शुद्धी सांगत वाळीशी.
राजा सुग्रीव सांगू लागला, आम्ही चार प्रधान आणि मी आणि वानर थोडेफार ज्या ज्या ठिकाणी आम्ही जायचो त्या त्या ठिकाणी वाली काय करायचा तर त्या ठिकाणी दूताला पाठवायचा आणि गुप्तपणे आमची माहिती घेऊन ते दूत त्याला सांगायचे.
भये भोवता दश दिशी, नारदे सांगितले आम्हासी, जाऊनी राहावे ऋष्यमूक पर्वतासी, तेथे वाळीशी ऋषी शाप.
तर असं भीत असतानाच योग असा घडला, देवऋषी नारद मुनी त्या ठिकाणी भेटले आणि भेटल्याबरोबर त्यांनी सांगितलं की तुमचं प्राण वाचू शकतो, तो पर्वत म्हणजे ऋषिमुख पर्वत आहे, त्या ठिकाणी वालीला शाप दिलेला आहे मातंग ऋषींनी, त्या ठिकाणी तुम्ही सुरक्षित राहावे.
ऐक शापाचे कारण, दुदुंबी बळे उन्मत्त पूर्ण, वाळी पाशी येऊनी आपण, युद्ध दारुण मांडिले.
मातंग ऋषींनी शाप का दिला तर त्याचं एक मुख्य कारण आहे. दुदुंबी नावाचा भयानक असा राक्षस होता आणि तो वालीला मारण्याच्याच हेतूने आला आणि त्यावेळेस पुढं काय घडलं?
वेगे धरोन या दुदुंबीसी वाळीने आपटिता भूमिसी घाये सांडवनी प्राणासी पंचतत्वासी पावविला.
दुदुंबी महाभयानक असा राक्षस जरी असला तरी वाली सुद्धा एक पराक्रमी वानर राजा होता. किष्किंधा नगरीचा तो राजा होता, बलवान होता. वरदमाळ त्याच्या गळ्यामध्ये होती आणि त्या वरदमाळाच्या जोरावर दुदंबीला काय केलं? मारून टाकलं.
वाळीने वेगे वामपदेसी दुदुंबे उडविला आकाशी मतंग ऋषीचे आश्रमासी रुधिर त्यापासी पैस्त्रवले.
वाळीने सुद्धा मोठा पराक्रम केला. पर्वता एवढा महाभयानक असणारा दुदुंबी राक्षस डाव्या पायाने असा उचलला, आकाशामध्ये फेकला, पण त्या रक्ताच्या ज्या धारा होत्या ते मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन पडल्या.
स्त्रवता देखुनी रुधिरासी कोपाला मतंग ऋषीसी तेने शापिले वाळीसी अति आक्रोशी सक्रोध.
मातंग ऋषीला सुद्धा राग आला, मी एक महाऋषी आहे आणि ऋषी असून सुद्धा हा प्रकार घडलेला विचित्र रक्त माझ्या अंगावर पडलेलं आहे, आश्रमात पडलेलं आहे. हे पाहिल्याबरोबर त्या ऋषीने एक शाप दिला आणि महाभयानक शाप काय दिला ते ऐका.
ज्याची आघात निज शक्ती अशुद्ध स्त्रवे आश्रमाप्रती त्यासी रिगता या पर्वती मरण निश्चिती पावेल.
ज्यानेही वाईट कृत्य केलेलं आहे, ज्याने हे रक्ताच्या धारा माझ्या आश्रमामध्ये शिंपडल्या त्याला काय होईल? जो या ऋषिमुख पर्वतावर पाय ठेवताच तो मरण पावेल असा शाप दिला.
पाय लाविता ऋषमुखासी शापे मरण आहे वाळीसी नारद सांगून या सुग्रीवासी धाडे वसतीसी ऋषमुखा.
हा जो वृत्तांत झालेला सांगितला तो कुणी सांगितला तर देवऋषी नारदाने सुग्रीवाला आणि त्या प्रधानाला सांगितलं की आता तिथे जर वाली येऊ शकत नाही, आला तर तो मरणाला मुकणार आहे, मरणार आहे तो त्या ठिकाणी आल्यास, म्हणून तुम्ही निवांत जाऊन ऋषिमुख पर्वतावर राहा सुग्रीवा.
ऋषमुखी करिता वसती होईल वाली भयाची निवृत्ती थोर पावाल यशकीर्ती.
श्री रघुपती प्रसादे.
तर त्या ठिकाणी काय होणार आहे? तर यश कीर्ती प्राप्त होणार आहे. भगवान परमात्मा तिथं भेटणार आहेत राम रूपामध्ये आणि तिथं भेटल्यानंतर तुम्हाला भीती तर कुठलीच राहणार नाही, कारण का तर त्या ठिकाणी वाली येणार नाही. म्हणून ऋषिमुख पर्वतावर जाऊन निवांत राहावं.
नारद वचनी ऋषिमुखी निर्भय राहिलो निज सुखी. वाली भयाची धुकधुकी येथे निषेकी असे ना.
मग काय झालं? देवऋषी नारद मुनीने जे आम्हाला सांगितलं त्यांचे आम्ही आदराने ऐकलं आणि ऐकून आम्ही त्या ठिकाणी राहिलो. त्यामुळे आम्हाला कुठली भीती तर राहिली नाही आणि आम्ही भीती न राहिल्यामुळं त्या ऋषिमुख पर्वतावर राहिलोत रामा.
शाप भय घेऊन पोटी वाळी ऋषिमुख न पाहे दृष्टी. येथे यावयाची करी गोष्टी सुख संतुष्टी असो आम्ही.
मग ऋषिमुख पर्वतावर येण्याचं वाळीचं सामर्थ्यच नव्हतं, कारण का तर तो आला तर त्या ठिकाणी मरणार होता. म्हणून आम्ही बिनधास्त ऋषिमुख पर्वतावर राहिलो असं भगवान परमात्मा रामाला सांगतात.
नारद वचनाची या वचनयुक्ती आजे मजाले प्रीती तो भेटलासी कृपामूर्ती. आम्ही त्रिजगती निज विजयी.
देवऋषी नारद मुनी जे बोलतात भूत भविष्य वर्तमान काळातलं त्रिकालातलं ज्ञान प्राप्त आहे त्यांना, म्हणून भविष्याचं ज्ञान त्यांनी सांगितलं होतं अगोदरच आणि म्हणूनच मला त्यांची प्रचिती आली. आज भगवान परमात्मा भगवान श्रीराम भेटले असं सुग्रीव म्हणतो.
सर्व वैर्याची कारण मुख्य माझे दारहरण ते म्या सांगितले संपूर्ण. निर्भय स्थान ऋषिमुखी.
हे भगवान श्रीरामा, तुम्ही मला विचारलं होतं की बा तुमचं भावाभावामध्ये एवढं मोठं वैर कशानं निर्माण झालं, तर त्याचं मुख्य कारण म्हणजे माझी जी पत्नी रुमा आहे ना, ती त्याने स्वाधीन त्याने करून घेतली आणि मला त्या ठिकाणी हाकलून दिलं. हेच खरं आमचं वैर आहे.
माझे भार्या जे कारुमा ते मज पडयंते जैसात्मा. ते सोडविल्या श्रीरामा सुख संभ्रमा पावेन.
हे भगवान श्रीरामा, माझी जी पत्नी रुमा आहे तो माझ्यासाठी एक आत्माच आहे आणि ज्यावेळेस ती मला भेटेल ना त्यावेळेस माझा खरोखर आनंद होईल आणि एवढे उपकार माझ्यावर करावेत असं सुग्रीव बोलतो.
तारा निज पत्नी वाळीसी तेने सुख भोगावे तेसी. रुमा माझी मज द्यावी गोरवेसी वैर दोघांसी असे ना.
सुग्रीव म्हणतात, रुमा ही माझी पत्नी मलाच असू द्या आणि ताराजी वालीची पत्नी त्याला असू द्या, दोघांमध्ये भेद राहणार नाही, वैर राहणार नाही, एवढं काम तुम्ही मला करावं.
आम्हा दोघा व्यर्थ विरोध स्त्री हरणे वैरद संबंध. सासा मासी करिता युद्ध पडिले द्विंद स्त्री लोभे.
त्या स्त्रीच्या लोभामुळे वाळीने माझ्यासोबत सहा सहा महिन्याचं युद्ध पुकारतो. जर सहा सहा महिने आमचं युद्ध व्हायचं, मग असे हे युद्ध कशामुळं झालं तर फक्त स्त्री लोभासाठी झालं देवा, असं सुग्रीव सांगतो.
बहुत युद्ध त्यासी आम्हासी नेमस्त करिता सासा मासी सुटका नवे निज पत्नीसी उक्सा बुक्सी स्फुंदत.
अहो हाणामाऱ्या एवढ्या व्हायच्या भयानक की एकमेकाला मारण जीव जायचा, जाण्याची वेळ यावा एवढी हुसकाबुसकी मारायचं. सहा सहा महिने युद्ध म्हणजे काही कमी नाही आणि अशा युद्धाला आम्हाला समोर जावं लागायचं हे देवा, असं सुग्रीव सांगतात.
देखुनी सुग्रीवाचे रुदन श्रीराम काढे निर्वाण बाण घाये वाळीचा घेईन प्राण सत्य जाण सुग्रीवा.
भगवान परमात्मा श्रीराम यांनी ऐकून घेतलं. सुग्रीवाच्या अंतकरणामध्ये खूप वेदना होतात. वेदना झाल्यामुळे भगवान परमात्म्याने सुग्रीवावर दया दाखवली, धनुष्य बाण सज्ज केला.
वाळे सबळ बळ वाहन आतुर्बळी श्री रघुनंदन दोघे जन समसमान न्यून पूर्ण सेना.
भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र व्यापक रूपामध्ये आहे. नाथ महाराज सांगतात किंवा दोघांचंही बळ समान आहे, पण त्या ठिकाणी नाथ महाराज सांगतात की भगवान परमात्मा आतुर बळी आहे. म्हणजे आतुर बळी कमीच असतात. ज्याप्रमाणे हनुमंतराय आतुर बळी आहे तसेच भगवान परमात्मा आतुर बळी आहे.
पैल दुदुंबे लेवर जाण अंगे उचली जो आपण त्याचे हस्ते वाली मरण मातंगी ऋषी भाषे.
मातंगी ऋषींनी सांगितलंय भगवान रामा काय सांगितलं, ज्याच्या ने हा दुदुंबी नावाचा महाभयानक राक्षस या पर्वतावरून उचलून जो टाकीन ना त्याच्या हातानेच वालीचं मरण होणार आहे.
सप्त ताड विषमवन ऐक एके बाणे करी जो छेदन त्याचे हस्ते वाली मरण ऋषी भाष्य मातंगी.
मातंगी ऋषींना त्यावेळेसच सांगितलंय, सात विषम स्थितीमध्ये असणारे वृक्ष ताडाचे, तो एकाच बाणाने जो उडवील एकदाच सात वृक्ष, त्याचा त्याच्या हाताने वाळीचा मृत्यू होणार आहे, भगवान परमात्म्याला सुग्रीव सांगतात.
ऐकोनी सुग्रीव वचन स्वय श्रीरामास्य वदन दुदुंबी कलेवर गिरी समान देखिले आपण श्रीरामे.
सुग्रीवाचं ऐकून घेतलं भगवान श्रीरामांनी आणि जो त्या पर्वतावर पडलेला दुदुंबीचा जो देह आहे, मेलेला प्रेत आहे, त्या प्रेताकडे पाहिलं आणि त्या प्रेताकडे पाहून भगवान परमात्मा काय करतात?
ते वामांगुष्ठे उचलोन केले त्रिवार तोलन सोलीला सांडिता हेळसून दश योजन उडविले.
भगवान परमात्मा प्रभू रामचंद्राने डाव्या पायाचा अंगठाच फक्त एक वर केला आणि त्या अंगठ्यावर एवढं मोठं असणारं पर्वता एवढं महाभयानक प्रेत त्या राक्षसाचं तीन वेळेस त्याची तुला केली, म्हणजे खालीवर केलं आणि एवढ्या मोठ्याने फेकून दिलं की दहा योजन जाऊन ते पडलं.
दुधुंबे दुधुंबे काया ते समर्थ श्रीरामे उडविले अंगुष्ठवत तरी सुग्रीव सांशंकित बोले भयभीत ते ऐका.
भगवान परमात्मा प्रभू रामचंद्राने अंगठ्यानेच एवढं मोठं प्रेत फेकून दिलं तरी सुग्रीवाच्या मनामध्ये एक शंका निर्माण होते. काय होते ती ऐका.
वाळीने मारुनी दुदुंबेसे मांस रक्त सांद्रीसे पाय उडविले आकाशी आम्हा सर्वांसी देखता.
सुग्रीव सांगतो की आम्ही सगळेजण वानर होतो साक्षी, आणि एवढ्या वानरासोबत वाळीनं काय केलं, जिवंत मारलेला ताजा टवटवीत असलेला रक्त गळत असलेलं पायाने उचलून फेकला. आता ह्याचं शरीर कसं झालंय, वाळून गेलेलं आहे.
आता तुवा श्री रघुनाथा दुदुंबे काया ते शुशुकता वाळुनी जाला ते लघुता तो पदघाते उडविला.
भगवान परमात्मा प्रभू रामचंद्राने जरी हे भयानक असं सापळा म्हणूया आपण, मांस रक्त त्वचा त्याची झडून गेलेली आहे आणि असा सापळाच त्याने फेकून दिला, हे काही नवल नाही असं सुग्रीवाला मनामध्ये शंका निर्माण झाली.
ऐसे आम्हा देखता लक्षेना बळा बळता विशाल ताड एके बाणी छेदिता ते वाली हंता तू होसी.
हे झालं ते झालं, भगवान परमात्मा कधी यशस्वी होतील वालीला मारण्यासाठी? विषम परिस्थितीमध्ये जे ताडाचे सात वृक्ष आहेत, विषम म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी, एका रेषेत नाही, ते जर एकाच बाणाने उडवले ना मग मात्र वाली निश्चित मरण असं सुग्रीव विचार करतो.
संदिग्ध वानर वचन ऐकोनी श्रीरामे चढोनी गुण गुणे लाविला फणी बाण ताल छेदन करावया.
सुग्रीवाच्या मनामध्ये एवढी शंका निर्माण झाली, ते भगवान परमात्म्याने ओळखलं आणि ओळखल्याबरोबर फणीचा बाण लावला. बाण लावून काय करतात?
विषम तालांचे ताडस्थिती शेष पृष्ठीवरी उत्पत्ती त्यासी छेदावया श्री रघुपती केले युक्ती ते ऐका.
धरणी माता ही शेषावर आहे आणि धरणी माता शेषावर असल्याने शेषाचा अवतार लक्ष्मण सोबतच आहे. तर भगवान परमात्मा काय युक्ती करतात ते आता आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
धनुष्य ओढून आपण चेपिला लक्ष्मणाचा चरण तेने चुकविता अंग संपूर्ण विषमते सम ताड झाले.
भगवान परमात्म्याने युक्ती खूप भयानक मोठी केलेली आहे, बुद्धिमत्तेने केली, ते व्यापक रूपात आहेत, काही करू शकतात. त्याने धनुष्याला बाण सोडलेला आहे आणि तेवढ्यातच एक पाय पंजा दाबला भगवान परमात्म्याने. त्यावेळेस शेषाचा अवतार असणारा लक्ष्मण आहे, त्याने शेषाची मान हलवली आणि ते एका रेषामध्ये सातही वृक्ष आले.
शेषावतार लक्ष्मण तेने अंग चुकविता संपूर्ण विषम ताड झाले समान श्री रघुनंदने छेदिता.
मग काय झालं, एका रेषेमध्ये ते आले ना, अंग चोरून घेतलं. ज्यावेळेस पंजा दाबल्यामुळे इथं शरीर लक्ष्मणाने चोरून घेतलं तर ते खाली शेषाचा अवतार असल्यामुळे शेषाने सुद्धा चोरून घेतलं. आणि ह्याचा परिणाम असा झाला की एका लाईनमध्ये ते ताडाचे सातही वृक्ष आले आणि साती वृक्ष आल्यानंतर त्याचं छेदन भगवान परमात्मा करू.